हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरवी मिरची लिंबाचे चटकदार व झणझणीत लोणचे. हिरवी मिरची आणि लिंबाचं लोणचं तयार करण्यासाठी प्रथम लिंबाच्या फोडींमध्ये अर्धा चमचा आणि मिरच्यांमध्ये अर्धा चमचा मीठ टाकून व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे, असं एकत्र करून घ्यायचंय. हे मी साधारण चार लिंबू घेतलेले आहे, त्याच्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहे व्यवस्थित आणि छोट्या छोट्या अशा फोडी करायच्या आहे. म्हणजे साधारण एका लिंबाच्या आठ ते नऊ फोडी करायच्या आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. हे झाल्यानंतर मिरचीचं पण आपण त्याच पद्धतीने करणार आहोत. म्हणजे लिंबाला, मिरचीला आणि लिंबाला मीठ लावून ठेवत आहोत. आता यांना मीठ लावून ठेवलंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. दहा ते बारा लवंग आहे, दहा ते बारा मिरी, दोन चमचे जिरे आणि दोन चमचे बडीशेप. हे सर्व साहित्य असं व्यवस्थित मीडियम आचेवर भाजून घेणार आहोत. मसाला तयार करून घेत आहोत. मीडियम आचेवर असे हे साहित्य पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचे. मसाला छान असा भाजून झालाय तर एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया, थंड होण्यासाठी ठेवूया. आता मसाला भाजून झालाय तर एक वाटी मोहरी, मोहरीची डाळ आहे ती पण आपण थोडीशी भाजून घ्यायची. चटक मटक असं हे आपलं छान तोंडी लावण्यासाठी लोणचं तयार होतं. डाळ पण छान अशी गरम झालेली आहे तर ती पण काढून घेऊया. लिंबाच्या फोडी आणि मिरच्या छान बुडतील त्या पद्धतीने तेल तापत ठेवायचे. वर तेल तापत ठेवलेले आहे, प्रमाणानुसार तेल टाकायचे, थोडंसं जास्तीचं ठेवायचं म्हणजे लोणचं खराब होत नाही. तेल व्यवस्थित तापून घ्यायचं म्हणजे त्यामधला कच्चेपणा कमी झाला पाहिजे. साईडला थोडीशी धने पावडर टाकायची, साधारण दोन चमचे धने पावडर घेतलेली आहे मी. यामुळे काय होतं, मोहरी छानपैकी तिला तडका बसतो. त्यानंतर साईडला हळद आणि मिरची टाकून घेत आहे आपण आणि त्याच्या शेजारी टाकत आहोत हिंग टाकून घेत आहे. जवळजवळ पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं छान असं फुलू द्यायचं मस्तपैकी. असं तापलं हे झालेलं आहे, लसूण पण छान परतला गेलाय तर तो लसूण आणि ते आपण यामध्ये टाकून घेऊया. प्रथम मोहरीवर टाकायचं म्हणजे मोहरी छान अशी तडका बसतो तिला.
जर खूपच जाडसर मोहरी असेल तर मग थोडीशी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. मसाले छान एकत्र झाले तर त्यामध्ये या चिरून घेतलेल्या मिरच्या टाकून घेऊया. त्यानंतर या लिंबाच्या फोडी, यामध्ये बी अजिबात जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारे तोंडी लावण्यासाठी मस्तपैकी चार पाच दिवसामध्ये हे लिंबाचं लोणचं तयार होतं, लिंबू आणि हिरव्या मिरचीचं. आता आपण सगळं साहित्य असं एकत्र करून घेऊया. सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर आपण हा तयार केलेला मसाला पण त्यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून आता गार झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया.
झटकीपट बनवा लिंबू हिरव्या मिरचीचं लोणचं. अशा प्रकारचे लोणचे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.